Pakistan विरुद्ध आंदोलन, माझं कुंकू माझा देश या घोषणांनी बुलढाणा दुमदुमला. बुलढाणा पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात उघडकीस येऊनही केंद्र सरकार बीसीसीआयला पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्याची परवानगी देत असल्याच्या दुपट्टी भूमिकेविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने आज बुलढाणा शहरात तीव्र आंदोलन करण्यात आले. माझा कुंकू माझा देश या घोषणांनी संगम चौक परिसर दणाणून गेला. जिल्ह्यातील महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पाकिस्तानविरोधात संताप व्यक्त करत केंद्र सरकारच्या देशविरोधी धोरणाचा निषेध नोंदवला. हे आंदोलन शिवसेना प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. आंदोलनावेळी त्यांनी सांगितले की, ज्यांच्या हातून देशातील जवानांचा बळी जात आहे, अशा पाकिस्तानशी संबंध ठेवणे म्हणजे शहीदांचा अपमान आहे. केंद्र सरकारने बीसीसीआयला पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्याची दिलेली परवानगी देशद्रोहाला प्रोत्साहन देणारी आहे. आंदोलनादरम्यान महिलांनी सरकारला प्रतिकात्मक स्वरूपात कुंकू पाठवून आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख विजयताई खडसान, उपजिल्हाप्रमुख प्रतीक्षाताई पिंपळे, तालुका संघटक रुपालीताई चौधरी, शहरप्रमुख लक्ष्मीताई बकटवार, रत्नाताई शेळके, अर्चनाताई शेळके, गोदाताई काळे, कडूबाई भांगिले, सुमनबाई, शोभाताई रिंडे, ताराबाई रिंडे, दुर्गाताई रिंडे, लताबाई रिंडे, ताराबाई खरे, अनुष्का जाधव, स्मिता वराडे, सोनाली वाघ, उषा साळुंक, शालिनी जाधव, स्वाती जाधव, सुवर्णा जाधव, सुनीता सुरळकर, बेबी परिहार, वैशाली भुसारी, सुनीता दराखे, वैशाली मिशाळ, शारदा दाभाडे, जयश्री राऊत, रुक्मिणी शिरसाट, मीना इंगळे, ज्योती नलावडे, मीनाताई गव्हाणे, पूजा शिंगणे, शीतल सुरळकर, पूजा शेळके यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. माहिती आवडल्यास SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. आपले मत काय कॉमेंट जरूर करावे. धन्यवाद.
सिंदूर के सन्मान में. चला टाका सगळ्यांनी आपापल्या पुढे. समोर या, समोर या. मैदान में, सिंदूर के सम्मान में, शिवसेना मैदान में, सिंदूर के सम्मान में, शिवसेना मैदान में. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे या मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे या मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. सिंदूर के सम्मान में नारी है मैदान में. सिंदूर के सम्मान में. तुम्ही ना बाकीच्या पण महिला एक एक येऊन हे जोडी आहे दगड टाकायची ती आपण मोदींना पाठवणार. ताई, इकडे द्या ते हार द्या त्यातले. इकडे द्या हार. इकडे मॅडम, इकडे द्या एकदा. अरे या मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. शिवसेना महिला आघाडीचा शिवसेना महिला आघाडीचा. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. क्रिकेट सामना काय म्हणतो? दिल्लीचा पोपट काय म्हणतो? क्रिकेट सामना काय म्हणतो? पहलगाम के दहशतवादी हमले में इस देश के 26 लोगों को अपने प्राण गंवाने पड़े और उसके बाद जो ऑपरेशन हुआ उसको ऑपरेशन सिंदूर केंद्र सरकार ने बोला. लेकिन पाकिस्तान से पूरे संबंध तोड़ने की बजाय आज इसी केंद्र सरकार की परमिशन लेके बीसीसीआई ने दुबई में भारत पाकिस्तान सामना, जो क्रिकेट का सामना रखा हुआ है, वो एक प्रकार से देशद्रोह है और इसकी हम कड़ी निंदा करते हैं. शिवसेना उद्धव बाला को या महिलाओं का जो सिंदूर उन्होंने गंवाया है, उसकी थोड़ी बहुत उन्हें पहचान होनी चाहिए. और जो केंद्र सरकार एक तरीके से बताती है कि हम कितने बड़े देशभक्त हैं, उस केंद्र सरकार की और बीजेपी की खोखली देशभक्ति आज लोगों के सामने आ गई. पहलगामच्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्यामध्ये देशातील 26 पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले होते. त्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव हे केंद्र सरकारने दिलं होतं आणि त्यानंतर ट्रम्पच्या सांगण्यावरून युद्धबंदी करण्यात आली. पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या गोष्टी करणारं हे केंद्र सरकार आज मात्र दुबईमध्ये बीसीसीआयला पाकिस्तानसोबत त्या ठिकाणी क्रिकेटचा सामना खेळण्यासाठी परवानगी देत आहे. या केंद्र सरकारचं हे बेगडी देशप्रेम आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने माझा देश माझं कुंकू हे अभियान आम्ही राबवतो आहोत, हे आंदोलन करतो आहोत. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सगळ्या महिला ह्या आपलं कुंकू त्या ठिकाणी कुंकू प्रतीक स्वरूपामध्ये पंतप्रधान मोदींना पाठवणार आहेत आणि किमान या देशातल्या ज्या महिला भगिनींचं कुंकू हे पुसलं गेलं या दहशतवादी हल्ल्यामध्ये, त्यांच्या कुंकाची जरा तरी जाण ही केंद्र सरकारने ठेवायला हवी होती आणि पाकिस्तानसोबत गुडघे न टेकता अशा प्रकारचा खेळ किंवा सामना हा करायला नको होता. हा त्या ठिकाणी आम्ही सवाल केंद्र सरकारला विचारतो आहोत.
कुणाचा?
शिवसेनेचा.
एक ताकद कुणाची?
सिंदूर के सम्मान में महिला आघाड़ी मैदान में, सिंदूर के सम्मान में महिला आघाड़ी मैदान में. अरे जय भवानी, जय शिवाजी, अरे जय भवानी, जय.